जय जय रघुवीर समर्थ. जर भूतकाळ तुम्हाला त्रास देत असेल तर तो विसरण्याची हीच वेळ आहे. एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीही तुमच्यासोबत कायम राहणार नाही. याचा अर्थ लोकांना केवळ फोनवरूनच नव्हे तर जीवनातून देखील हटवा. घराच्या आतमध्ये तुम्ही अगदी मनापासून रडत असाल, पण नेहमी हसतमुखानेच दार उघडा. आजच्या काळात काळजी घ्या, कारण लोकांचे वाईट विचार सर्वत्र पसरलेले आहेत. जेव्हा गप्प बसणारा माणूस ओरडू लागतो तेव्हा समजून घ्या की काहींनी मर्यादा ओलांडली आहे. संपत्तीपेक्षा वेळ आणि श्वास अधिक मौल्यवान आहेत. या जगातील कोणत्याही माणसाला मदत करण्यासाठी पैशांची गरज नाही, तर चांगल्या हृदयाची गरज आहे. आजची लोक पूर्ण विश्वास जिंकतात आणि नंतर तो सोडतात आणि नंतर तो तोडतात. काही लोकांच्या छातीत हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बसवलेले असते. त्यांना हस्तांदोलन करण्यापूर्वी याचा मला किती फायदा होईल याचाच प्रश्न पडतो. सभ्य असणे या जगात चालत नाही. तुम्ही जितके दडपून टाकाल तितके लोक तुम्हाला दडपतील. मित्रांनो, तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे ते चांगले बनवण्याची अपेक्षा इतरांकडून करू नका. मला प्रत्येकाचे वास्तव माहीत आहे. आम्ही मुद्दाम सगळं शांतपणे ऐकत बसतो. ती व्यक्ती शोधणे कठीण आहे जे तुमच्या समर्पणाची प्रशंसा करतात. प्रत्येक जण इतरांच्या चुका पाहतो, पण माणूस स्वतःच्या चुकांमध्ये आंधळा होतो. थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर आनंदाची वेळ नक्कीच येते. खऱ्या हुशार माणसाची ओळख हीच असते की त्याच्यात अहंकार किंवा अभिमान नसतो. नियम बनवण्यासाठी स्वतःच त्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. गिरगिट्टा तर फुकट प्रसिद्ध आहे. माणसांपेक्षा जास्त कोणीही रंग बदलत नाही. जो बुद्धी सोडून भावनेने वाहून जातो त्याला प्रत्येकजण मूर्ख बनवतो. मित्रांनो, माणसं बदलली हे चांगलं आहे, त्यामुळेच तर आपणही थोडं सावध झालो. फक्त भावना बदलल्या, दुसरं काहीही नाही. पण द्वेष आणि प्रेम हे एकाच हृदयातून आहेत. ज्या व्यक्तीला कडुनिंब आणि निंदा यावर विजय मिळतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. लोकांचा जगाचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं बोलतात त्यांची नाती टिकतात, पण जे सत्य बोलतात त्यांची नाती तुटतात. मित्रांनो, पैसा हे सर्व काही नसून प्रत्येक गोष्टीला पैशाची गरज असते. लोक जिवंत माणसांशी नीट बोलतही नाहीत, आणि मेल्यावर विचारतात की तू का काही बोलत नाहीस. आयुष्य हा काट्यांचा प्रवास आहे, धैर्य ही त्याची ओळख आहे. इथे प्रत्येक जण त्या मार्गावर चालतो, पण जो स्वतःहून मार्ग काढतो तोच खरा माणूस असतो. कर्ज फेडता येईल, पण उपकार कधीच फेडता येत नाहीत. त्यामुळे मदत घेताना सावधगिरीने घ्या. तुमच्याकडे कितीही प्रतिभा असली तरी सराव आणि प्रयत्नांशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. घरातून मंदिरात जायला माणसाला वेळ नसतो आणि माणसाला स्मशानभूमीतून थेट स्वर्गात जायचे आहे. कोणी दुर्लक्ष करत असेल तर त्याला करू द्या. लक्षात ठेवा, वेळ प्रत्येकाची येते. ज्याने कधीही कठीण काळ पाहिलेला नाही त्याला त्याची ताकद कधीच समजत नाही. श्रद्धा ही आशेची ट्रॉफी आहे. त्याच्याकडून जिंकल्यानंतर लोक अनेकदा तुटतात. एखाद्या गोष्टीची पूर्ण माहिती मिळेपर्यंत आपण मौन बाळगले पाहिजे, नाहीतर आपण व्यर्थ जाऊ. वर्तमानात आनंदी राहायचे असेल तर भूतकाळातील पश्चाताप सोडून भविष्याची चिंता करावी लागेल. चांगली जागा शोधण्यापेक्षा तुम्ही जिथे राहता ती जागा चांगली बनवणे हे सर्वोत्तम ठरेल. कोणीही नेहमी व्यस्त नसतो, प्रत्येक जण त्याला कुठेतरी मारत असतो. जो सगळ्यांना आपला म्हणवतो, लक्षात ठेवा, तो माणूस कोणाचाच नसतो. चुकीच्या लोकांचा विजय तेव्हाच होतो जेव्हा योग्य लोक गप्प बसतात. ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकत नाहीत त्याबद्दल काळजी करून काहीही साध्य होणार नाही. हुशार तो नसतो ज्याला फक्त कसे बोलावे हे माहीत आहे. खरा शहाणा तर तोच आहे ज्याला कुठे गप्प बसायचे हे देखील माहीत आहे. तुमचे विचार असे ठेवा की लोकांनी तुमच्या मतांचाही विचार केलाच पाहिजे. मित्रांनो, हे आपलं आयुष्य आहे, दुसऱ्याचं नाही. आरसा खूप कमकुवत आहे, पण सत्य दाखवायला तो कधीच घाबरत नाही. हुशारीने पैसे उधार द्या, कारण तुम्हाला स्वतःचे पैसे भिकाऱ्यासारखे परत मागावे लागतात. ती नाती उचला आणि खोल समुद्रात फेकून द्या, ज्यात वेळ आल्यावर स्वार्थ आणि क्षुद्रतेची दुर्गंधी येते. सापाच्या भीतीने जंगल सोडणाऱ्याने त्याच्या फणाला ठेचून मारण्याचे कौशल्यही सर्वात आधी शिकले पाहिजे. जेव्हा तुमच्या जवळच्या व्यक्तीला तुमच्यावर राग येतो तेव्हा त्याला समजावून सांगा, पण जर समजत नसेल तर तुम्ही स्वतःला हे पटवून द्याल की तुम्ही जितके साधे, सरळ आणि कोमल मनाचे असाल तितकेच तुम्ही हुशार आणि अप्रामाणिक लोकांकडून हकलून लावाल. जे पूर्ण करण्यासारखे आहे त्यावरच विश्वास ठेवा.
अंत्यसंस्कार करणारेही काही क्षणांसाठी आधार देतात. मित्रांनो, औषधांवर जितका विश्वास तितकाच प्रामाणिक लोकांवर विश्वास ठेवा. अर्थात ते थोडे कडू असेल पण ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. माणसाचा सर्वात मोठा शत्रू म्हणजेच त्याचे मन आहे. ते धरून ठेवते आणि तुम्हाला दुखावलेल्या त्याच आठवणी परत परत आणते. कधी कधी माणूस जितका एकटा असतो तितकाच तो आनंदी असतो. वाईट जीभ हे वाईट मनाचे पहिले लक्षण आहे. प्राणी मार खाऊनही विश्वासू असतात आणि माणसं प्रेम मिळाल्यावरही गद्दार असतात, हे कधीच विसरू नका. मित्रांनो, अशा लोकांपासून अंतर ठेवायला हरकत नाही ज्याने तुझ्या जवळकीची कधीच कदर केली नाही. आनंदी राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे जुन्या गोष्टींचा अजिबात विचार करायचा नाही. काही लोक तुमचा तिरस्कार करू लागतात कारण त्यांना तुमचे योग्य शब्द कडू वाटतात. प्रत्येक नात्याला मर्यादा असतात, पण जेव्हा स्वाभिमानाचा प्रश्न येतो तेव्हा प्रत्येक नात्याला तिथेच संपवणे योग्य असते. सकाळी झोपेमुळे माणसाचे हेतू कमजोर होतात, पण जे लोक गंतव्य स्थान गाठतात ते कधीही उशिरापर्यंत झोपत नाहीत. आमचा फक्त त्यांच्यावर विश्वास होता, पण त्यांना असं वाटलं की आपण फक्त त्यांच्यावरच अवलंबून आहोत. मदत ही एक अशी घटना आहे, जर तुम्ही ती केली तर लोक विसरतात आणि तुम्ही केली नाही तर लोक तुमची आठवण ठेवतात. मित्रांनो, माणूस नेहमी दोन माणसांकडून पराभूत होतो. पहिले म्हणजे तुमच्या कुटुंबासोबत राहून आणि दुसरे म्हणजे तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत राहून. आयुष्यात इतके व्यस्त व्हा की खेद, दुःख, द्वेष या सर्व भीतीसाठी वेळच उरला नाही पाहिजे. लक्षात ठेवा, रिकामा माणूस आयुष्यातला सर्वात दुःखी माणूस असतो. तमाशा नेहमीच सत्याचा होतो, कारण प्रत्येक जण खोट्याची प्रशंसा करतो. कधी कधी चांगली बातमी स्वतःकडेच ठेवा, कारण प्रत्येक जण त्या चांगल्या बातमीने खुश नसतो. आरशात चित्राऐवजी आपलेच पात्र दिसले असते तर लोकांनी आरशाकडे कधीच पाहिले नसते. अविवाहित राहिल्याने तुम्ही चुकीच्या व्यक्तीसोबत असण्याइतके दुःखी होणार नाहीत. माझा हेतू साफ आहे, म्हणूनच लोक माझ्या विरोधात असतात. प्रेम अपघातांपेक्षा काही कमी नाही, ते कोणाच्याही बाबतीत झाले नाही तरच बरे. जर तुम्हाला कोणाशी तरी मैत्री करायची असेल तर ती वेड्या लोकांशी मैत्री करा, कारण गरजेच्या वेळी शहाण्यांचा काहीच उपयोग नसतो. दुःख त्रासदायक असते हे मान्य आहे, पण दुःख माणसाला जगायलाही शिकवते. तुम्ही सहमत असाल तर या व्हिडिओला लाईक करा.
जगातील सर्वात महागडी गोष्ट म्हणजेच विश्वास आहे, जो बनवायला आयुष्य लागतो आणि गमवायला एक क्षणही पुरेसा असतो. महानता हा गुण आहे जो आपल्या पदाने नाही तर आपल्या कर्मकांडाने प्राप्त होतो. होय, प्रतीक्षा नेहमी तुमच्यासाठी असेल, पण आता आम्ही कॉल करणार नाही. कुणाला आयुष्यात काय मिळणार हे कोणालाच माहीत नाही, त्यामुळे आशा नेहमी जिवंत ठेवा. तुम्हाला अशा अनेक गोष्टी मिळतील ज्याची तुम्ही कधीही कल्पना केली नव्हती. आयुष्य एका स्टेशन सारखे बनले आहे जिथे बरेच लोक आहेत पण आपलं असं कोणीच नाही. जर कोणी तुमच्या उपस्थितीला महत्त्व देत नसेल तर ते तुमच्या अनुपस्थितीची कदर काय करणार? मित्रांनो, मन दुःखी असेल तर जगाचं सौंदर्यही विषासारखे वाटते. तळमळ म्हणजे काय विचारा त्या माणसाला ज्याच्याकडे सर्व काही आहे पण त्याला सर्वात जास्त जे हवे आहे तेच त्याच्याकडे नाही. आनंदी राहणे हे औषध आहे जे जगातील कोणत्याही बाजारात उपलब्ध नाही. तुम्ही फक्त ते तुमच्यातच शोधावे. यशावर पाणी असेल तर त्याला बाहेर काढा, ढकलून द्या, तुम्हाला वाटेल ते करा, पण घरी कधीच रिकामटेकडे बसू नका. यामुळे तुम्ही दुःखी राहाल. कधी कधी आपलीच माणसं आपल्याला इतकं दुःख देतात की अनोळखी लोकांचीही लाज वाटू लागते. कदाचित आजच्या जगात चुकीचं असणं बरोबर झालं आहे. आयुष्याच्या कठीण प्रसंगात नाचायचं असतं तेव्हाच ते ढोलकी वाजवतात. एकत्र कसं राहायचं हे आपल्याला माहिती असलं पाहिजे, कारण सर्वजण जाण्यासाठी तयार आहेत. कोणावरही अन्याय करू नये, कारण प्रत्येक चुकलेला माणूस कुठेतरी गोंधळलेला असतो. खोटे किती विचित्र आहे. तुम्ही स्वतः बोलले तर छान वाटते आणि इतर बोलतात तेव्हा मात्र तुम्हाला राग येतो. आदरासाठी लढा आणि अधर्माचे समर्थन करू नका. हक्कांसाठी लढलेच पाहिजे, परंतु ज्याच्याकडे अधिकार नाही त्याच्याशी सामना करू नका. जितके तुम्ही नातेसंबंध वाढवाल तीच व्यक्ती तुम्हाला बांधून ठेवेल. त्याच्याशिवाय तुम्हाला दुखवणारा दुसरा कोणीच असू शकत नाही. त्यामुळे नातेसंबंध सावधगिरीने जोडा. माझी ना एक चांगली सवय आहे, मी वाईट वेळ पाहून रंग बदलत नाही. ज्याच्याशी तुमच्या अनेक आठवणी जडलेल्या आहेत त्या व्यक्तीला हृदयातून काढून टाकणे फारच कठीण आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतः दुःखातून जात नाही तोपर्यंत तुम्हाला इतरांचे दुःख कधीच जाणवणार नाही. जितकी गर्दी वाढत आहे तितकेच लोक एकाकी होत आहेत. नातेसंबंधांना फक्त वेळेची गरज नाही, तर समजून घेणे देखील आवश्यक आहे. स्वतःला कोणाचेही व्यसन करू नका, अन्यथा तुमचा आनंद त्यांच्या विश्रांतीवर आणि त्यांच्या मूडवरच तो अवलंबून असेल. विषयाचा अर्थ समजणे ही सर्वसामान्यांची ओळख असते, पण विशेष अर्थ समजणे हीच विशेष लोकांची ओळख असते. जर तुम्हाला खरे बोलण्याची आवड असेल तर एकटे चालण्याची हिंमत बाळगायलाच हवी. मित्रांनो, जर कोणाच्या सांगण्याने चांगले किंवा वाईट घडले असते तर हे जग एकतर स्वर्ग किंवा मग पूर्ण नरक बनले असते. म्हणूनच कोण काय म्हणतो याची पर्वा करू नका. जे चांगलं आहे आणि जे खरं आहे तेच तुम्ही करा. मी माझ्या आयुष्यात सर्व प्रकारची लोक पाहिलेत, जे मदत घेतात आणि आपल्यालाच मूर्ख म्हणतात. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जो तुम्हाला इतरांच्या गोष्टी सांगतो तो तुमच्या गोष्टी इतरांनाही सांगत असावा. अशा लोकांपासून नेहमीच दूर राहा जे तुम्हाला त्यांच्या हृदयात नाहीत तर त्यांच्या डोक्यात ठेवतात. जो तुम्हाला संकटात पाहून रडतो तो तुम्हाला कधीही दुखवू शकत नाही. प्रेम आणि मृत्यू यांच्यात एकच साम्य आहे, ते वय पाहत नाही, वेळ किंवा ठिकाणही पाहत नाही. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, कारण तुमचा विश्वास ठेवण्यासाठी हे जग पुरेसं नाही. मावळतीचा सूर्य हे प्रतीक आहे की शेवट इतका सुंदर असू शकतो. ते खोटं बोलतात जे म्हणतात आपण सगळे मातीचे बनलो आहोत, पण मला माहीत आहे की अनेक प्रियजन जे दगडाचे आहेत. पाण्याचा थेंब गरम तव्यावर पडला तर तो नष्ट होतो, कमळाच्या पानावर पडला तर तो चमकू लागतो. जर तुमचा हेतू स्पष्ट असेल आणि तुमचे धैर्य बरोबर असेल तर देव तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने नक्कीच मदत करतो. वेळ हे असे प्रमाण आहे जे वाईट काळात प्रियजनांचे वजन सांगते. काही नाती भाड्याच्या घरासारखी असतात, कितीही सजवली तरी ती आपली कधीच होऊ शकत नाही. कवचात आल्यावर तो स्वतःच मूर्ती बनतो. पाण्याच्या थेंबासारखा तो असतो, पण फरक फक्त कंपनीचा असतो. सगळं जग म्हणते की आपण हार मानू, पण मन हळुवारपणे म्हणते की अजून एकदा प्रयत्न तर कर, तू नक्कीच करू शकशील. मोकळ्या आकाशातला तो लखलखणारा चंद्र आणि मनात जागरूक प्रेम हे कधी कमी तर कधी जास्त असते. कर्म म्हणजे ते पीक जे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागते. म्हणूनच नेहमी चांगले बियाणे पेरा, म्हणजेच पीक चांगले येईल. जर तुम्ही तुमच्या प्रवासात अडखळत नसाल तर तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानाचे महत्त्व कसे कळणार? जाणारे फक्त आठवणी सोडून जातात. कितीही हाक मारली तरी ते परत येत नाहीत. एखाद्याची फसवणूक करणे हे एक कर्ज आहे, जे तुम्हाला एक दिवस दुसऱ्याच्या हातून खाऊन नक्कीच फेडावे लागेल. खूप कमकुवत असतात ती नाती जी दुसऱ्याच्या बोलण्याने तुटतात. कर्माला घाबरा, देवाला घाबरू नका. देव तुम्हाला क्षमा करतो, पण कर्म तुम्हाला क्षमा करत नाही. आनंदाचा कोणताही मार्ग नाही, परंतु आनंदी राहण्याचा एकमेव मार्ग आहे, तो म्हणजे लोकांकडून कमी अपेक्षा ठेवा. काही लोक चप्पल सारखी असतात, आधार तर देतात पण मागून चिखल पण फेकत असतात. विचारांचा फरक आहे. नाहीतर समस्या तुम्हाला कमकुवत बनवण्यासाठी येत नाहीत, तर त्या तुम्हाला बलवान बनवण्यासाठीच येत असतात. त्यामुळे दुःखांना घाबरू नका, तर त्यांना धैर्याने तोंड द्या. आपण ज्यांच्यावर सर्वात जास्त प्रेम करतो त्याच्याकडे आपल्याला रडवण्याची ताकद खूप जास्त असते. कशाचीही खंत बाळगू नका. जर ते चांगले असेल तर ते उत्तम आहे आणि जर ते वाईट असेल तर तो अनुभव आहे. प्रत्येक नातं हे पक्षासारखे असते, घट्ट धरलं तर ते मरून जाते. जीवन हे विज्ञानासारखे आहे. तुम्ही जितके जास्त प्रयोग कराल तितके चांगले परिणाम होत जातील. मृत्यूनंतर शरीर स्मशानात जळते, पण प्रेम नात्यापासून दूर गेले तर माणसाचे मन जळते. आदर हवा असेल तर व्यर्थ बोलू नका आणि जर तुम्हाला प्रेम हवे असेल तर तुमच्या प्रियजनांना सोडू नका. जर तुम्ही त्याला सैलपणे धरले तर तो पळून जातो, परंतु जर तुम्ही त्याला प्रेमाने धरले तर तो कायमचा तुमच्या सोबत राहतो. सिमेंटमधूनही एक धडा शिकायला मिळतो. जोडण्यासाठी मऊ असणं गरजेचं आहे आणि चिकटवायला जड असणं गरजेचं आहे. आनंद हवा असेल तर रात्री जागू नका आणि शांती हवी असेल तर दिवसा झोपू नका. सगळा आनंद कॅमेऱ्यात कैद झाला आहे, कारण चित्रांबाहेर कोणीही हसताना दिसत नाही. नाती आणि पाणी सारखेच आहेत. रंग नाही, कोणतेही रूप नाही, तरीही जीवनाच्या अस्तित्वासाठी ते सर्वात महत्त्वाचे आहे. अनेक वेळा असे घडते की इतरांना प्रोत्साहन देताना माणूस स्वतःच तुटून पडतो.
वास्तविक जीवनाची युक्ती त्यालाच कळते जो प्रवासात धुळीला गुलाम मानतो. प्रत्येक जळत्या दिव्याखाली अंधार असतो, प्रत्येक रात्रीच्या मागे पहाट असते. तुमच्या शत्रूंना नेहमी क्षमा करा, हीच गोष्ट त्यांना सर्वात जास्त त्रास देते. जेव्हा लोक तुमच्याशी वाईट वागतात तेव्हा अजिबात नाराज होऊ नका. खरं तर त्यांना तुमची कदर करण्याचा दुसरा मार्ग माहितीच नाही. मी काही लोकांना त्यांच्या पाठीमागे बोलण्यासाठी कामावर ठेवलेलं आहे, पण ते प्रामाणिकपणाने काम करतात. अडचणी पाहून लोक घाबरतात, पण प्रत्येक अडचणीच्या मागे यशाची पहाट असते. जेव्हा आपण त्यांच्या निष्ठेची उदाहरणे देत असतो तेव्हा लोक नेहमीच विश्वास तोडतात. लोक म्हणतात की चांगले हृदय असलेले लोक नेहमीच आनंदी असतात, परंतु मला असे वाटते की चांगले हृदय नेहमीच दुखावले जाते, कारण इतरांनी त्यांच्याशी चांगले वागावे अशीच त्यांची अपेक्षा असते. वाऱ्याचंही आपलं एक अजब राजकारण असते. कुठेतरी विझलेली राख तुम्ही फुलवता आणि कुठेतरी जळते दिवे तुम्ही विझवता. जेव्हा तुमची गरज असेल तेव्हा लोक तुम्हाला ओळखतील. हे शहर आहे, इथे लोक अशाच प्रकारे ओळखले जातात. आयुष्य इतकं सुंदर बनवा की तुझी आठवण आल्यावर निराश झालेल्या व्यक्तीचेही डोळे चमकू लागतील. जर तुम्ही एखाद्याच्या अंत्ययात्रेत गेला तर असे समजू नका की तुम्ही त्याला त्याच्या गंतव्यस्थानावर घेऊन जात आहात. त्याऐवजी तुम्ही हे समजले पाहिजे की ते तुमचे गंतव्यस्थान दाखवत आहे. हार आणि विजय या दोन्हीमध्ये संयम ठेवणे हे केवळ शहाणा माणूसच करू शकतो. मी जगातील सर्वात कठीण काम करायला सुरुवात केली आहे. मी फक्त माझ्या कामाने काम करू लागलो आहे. एका माणसाने साधूला विचारले की इतकी गरमी का पडत आहे? त्याचे उत्तर ऐकून माणसाला धक्काच बसला. माणूसच माणसावर जळत आहे, मग उष्णता वाढणारच ना. आयुष्यात दोन प्रकारची लोक नेहमी अपयशी ठरतात. एक, जे विचार करतात पण कृती करत नाहीत, आणि दुसरे, जे कृती करण्यापूर्वी विचारच करत नाहीत. भांडी थोडी रिकामी होतात तेव्हा वाजायला लागतात आणि थोडी भरली की उतू जाऊ लागतात. आरसा आणि नातं दोन्ही खूप नाजूक असते. दोघांमध्ये फरक फक्त इतकाच असतो की आरसा चुकून तुटतो आणि नाते गैरसमजाने तुटून जाते.
हे जग फक्त त्यांच्याच हिताची विचारपूस करते जे आधी सुखी आहेत आणि जे संकटात आहेत त्यांचे मोबाईल नंबरही हरवले आहेत. हसणाऱ्या लोकांचा सहवास एखाद्या परफ्यूमच्या दुकानासारखा असतो. काहीही विकत घेतले तरी ते आत्म्याला सुगंध देते. हे अज्ञान देखील खरोखरच अतुलनीय आहे. अंतःकरणात अंधार आहे आणि मंदिरात दिवे लावले आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की देवाला शुद्ध अंतःकरणाची लोक आवडतात. कर्माची चपराक एवढी भारी आणि भयंकर आहे की आपली जपलेली योग्यता कधी संपेल हेही कळणार नाही. काही वेळा सत्य ते नसते जे तुम्हाला दाखवले जाते, सत्य तर ते असते जे तुमच्यापासून लपवलेले असते. काही वेळा सत्य ते नसते जे तुम्हाला दाखवले जाते, सत्य तर ते असते जे तुमच्यापासून लपवलेले असते. जो तुमच्या भावना समजून घेऊनही तो तुम्हाला दुखावतो तर समजून जा की तो कधीच तुमचा असू शकत नाही. स्वतःला आनंदी ठेवायला शिका आणि ही जबाबदारी दुसऱ्यावर कधीच देऊ नका, नाहीतर तुम्हाला खूप रडावे लागेल. जीभ सगळ्यांनाच मिळालेली आहे, पण ती वापरायची कशी ही समज फार कमी लोकांना असते. प्रसंगी शत्रूवर न मारलेली चपराक नंतर त्याच्याच तोंडावर असते. मी नेहमीच मनापासून नाती निभावली होती, पण लोकांनी माझ्या मनाचा वापर केला होता. आज एकट्यात बसून असं वाटलं की इथे कोण आपलं आणि कोण परकं. मग खूप खोलात गेल्यावर समजलं की इथे सगळे शूद्र आहेत. काही लोकांचा असा विश्वास आहे की त्यांना सर्व काही माहीत आहे, पण अशा लोकांपेक्षा मूर्ख कोणीच नाही. वाईट दिवसांचा एक फायदा आहे की इथे सगळ्याच नात्यांची कसोटी कळू लागते. माझ्यासाठी एखाद्याशी नाते असणे म्हणजेच प्रामाणिकपणा, विश्वास आणि आपलेपणा. नातेसंबंधात असताना भावना जितक्या मनाने दुखवल्या जातात तितक्या नात्याच्या मृत्यूनेही दुखावल्या जात नाहीत. नाती कधीच नैसर्गिक मृत्यूने मरत नाहीत, ती नेहमीच मारली जातात. माणूस दुःख विसरतो, पण त्याच्याशी केलेली फसवणूक तो कधीच विसरू शकत नाही. जेव्हा वेळ स्वतःचा नसतो तेव्हा तुम्ही स्वतःसोबत कुठे जगता. त्यामुळे मित्रांनो, आपल्यावर येणारी वेळ किंवा चालू वेळ कशीही असू द्यात, जीवन नेहमी आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा आणि त्या परमेश्वराचे नाम मुखात अखंड असू द्यात, कारण आध्यात्मिक ज्ञानामुळेच आपल्या आयुष्यात शांती निर्माण होते आणि शांती आपल्याला सुखाने, आनंदाने आणि हसत खेळत जगायला शिकवते. तर प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.